सोलापूर : जिल्हा परिषदेत भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेतील विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या राज्यगीताने झाली. यावेळी कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ देण्यात आली. तसेच हवेत तिरंगा रंगाचे फुगे सोडून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
अधिकारी कुलदीप जंगम साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून. तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती, देशप्रेमाचे. तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमानाचे. तिरंगा प्रतीक शांती, त्याग, समृद्धी आणि बलिदानाचे. तिरंगा प्रतीक आपल्या भारताच्या अस्मितेचे. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण म्हणजे ध्वजारोहणाचा कार्यक्रम. या ठिकाणी सन्माननीय सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीपजी जंगम साहेब यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीपजी जंगम साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज याच्या प्रतिमेला पुष्पहार या ठिकाणी अर्पण करण्यात येत आहे. उत्साहानं, आनंदानं या ठिकाणी आपण 77वा प्रजासत्ताक दिन स्मिता पाटील मॅडम यांच्या शुभ हस्ते. पंजाब, सिंधु, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंग है. मैं उस भारत से आता हूँ जो ठुकराए हुए लोगों को शरणस्थली बन जाता है. सात समुद्र पार परदेशियों को भी my brothers and sisters बोलकर बुलाता है. सन्माननीय, आज आपण मोठ्या उत्साहानं आनंद आंबेडकर यांना वंदन करतो आणि सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आदरपूर्वक विनंती करतो की आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करावा. सन्माननीय आदरणीय कुलदीप जंगम साहेब, सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभे राहायचं आहे. राष्ट्रीय ध्वज को सलामी दे गए, सलामी दो.
भारत माता की.
हात नीचे. एक साथ राजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन.
आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीपजी जंगम साहेब सर्व कर्मचारी बांधव यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं प्रमुख, सर्व कर्मचारी बांधव, सर्व अधिकारी वर्ग या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.